गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? सर्व मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. मी सुद्धा मजेत आहे. तर आज बरेच दिवस झाले पोहे बनवलेच नव्हते घरी, तर चला म्हटलं आज पोहेच बनवावं. तर आज नाश्त्यामध्ये होते पोहे. तर आज पोहे थोडे वेगळ्या पद्धतीनं होते. आज मी मिरची पावडर टाकून पोहे बनवलेले आहे. आज मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची यूज केलेली नाही आहे. तर चला आता बनवते पोहे. तर सर्वात आधी मस्तपैकी लाल कांदा होईपर्यंत त्याला होऊ दिला आणि नंतर मग मस्तपैकी त्याच्यामध्ये पहिलेच मी हळद पोह्यामध्ये आणि मिरची पावडर टाकून ठेवलेली होती आणि ते 5 मिनटं बाजूला ठेवले होते. आणि खरंच इतके टेस्टी झाले होते की मला खूप जास्त आवडले. आणि मुलं गेले होते स्कूलमध्ये, तर आता आम्ही तिघांसाठीच बनवले होते पोहे. आणि तसे घरी रोज पोहे बनत नाही, कारण यांना पण पोहे आवडत नाही. आणि बघा गार्डनमध्ये किती क्यूट असं फूल आलेलं आहे. आणि हा वेल न मी लावलेला नाही आहे, याच्यामध्ये बी वगैरे पडली असेल तर ते तसंच लागलेलं आहे माझ्या गार्डनमध्ये. चला आता नाश्ता झाला, आता बाकीचे कामं तर राहूनच गेले होते. आज नळ आले होते, त्यामुळे आज मला भरपूर कामं होते. आजचा दिवस माझा अख्खा बिझी गेला. आणि आमच्याकडे ना 4-5 दिवसातून एकदाच नळ येतात. तुमच्याकडे रोज येतात का? कमेंट करून सांगा मला. जे जिथून कुठून माझा व्हिडिओ जे बघत असतील तर त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा, तुमच्याकडे रोज नळ येतात की किती दिवसातून येतात. तर माझ्याकडे 4 ते 5 दिवसातून एकदाच नळ येतो. त्यामुळे कसं काही कपडे मी स्टोअर करून ठेवते. आणि आज भरपूर अशा बेडशीट्स होत्या ज्या मी करून ठेवल्या होत्या स्टोअर, की नंतर मग मी याला धुवेल म्हणून, कारण मी 4-5 दिवसातून मग भरपूर असे कपडे काढते धुवायला. तसंच आज काही माझं होतं, तर हे कालचे कपडे होते, तर जे माझे घडी करणं झालेच नव्हते, म्हणून मग आज मी पटापट हे घड्या करून घेतल्या, कारण बेडरूममध्ये पसारा पडलेला तो पण सुद्धा <laughs> चांगला वाटत नाही, म्हणून मग ते सुद्धा व्यवस्थित करून घेतलं. आणि बाकीचे किचनमध्ये वगैरे काम झाले. नंतर मग मी मुलं स्कूलमध्ये गेले की त्यानंतर मग बेडरूममध्ये येते, कारण सकाळी सकाळी तर बेडरूममधलं सगळं आवरणं होत नाही, कारण सकाळी स्कूलमध्ये मुलं जातात तेव्हा खूप जास्त गडबड राहते कामाची. तर ते टिफिनमध्ये सगळ्यात पहिले लागावं लागतं. तर आता मस्तपैकी घड्या करून घेतल्या आणि आता मी हे रॅकमध्ये ठेवून देते. त्यानंतर मग कपडे धुण्याच्या तयारीलाच लागायचं होतं मला. आणि हे सुद्धा आले होते. त्यानंतर मग मी बेडशीट्स काढून घेतल्या. तर आज भरपूर अशा बेडशीट्स होत्या धुवायला, तर मी 2-3 दिवसातून हे सगळं करतेच, कारण मला 2 दिवसातून एक बेडशीट चेंज करतेच मी, म्हणून मग आता 4-5 अशा बेडशीट आहेत आणि कुशन कवरसुद्धा काढलेले आहे. चला म्हटलं आज सगळंच धुवून टाकावं. आणि मुलांचे स्कूलचे कपडे वगैरे होते वेनसडेचे, तर ते सुद्धा काढलेले आहे.
तर आता आलेली आहे. तर इकडच्या साईडला या टॉयलेटमध्ये मी माझी मशीन ठेवलेली आहे. आधी मला जागा नव्हती, तर बाहेर आधी मी पोर्चमध्येच ठेवली होती, पण तिथे बरोबर ॲडजस्ट होत नव्हतं आणि एनी टाईम पोर्च असा ओला ओलाच राहत होता. म्हणून मग मी आता जे की मी हे टॉयलेट यूज करत नाही, हे टॉयलेट एकदम नवीनच आहे. तर फक्त मी इथे कपडेच धुते, मशीन ठेवलेली आहे. आणि इकडच्या साईडला मग लॅट्रिन आणि टॉयलेट स्पेशली आहे, तर आम्ही तेच यूज करतो. आणि हे बेडरूमच्या साईडचं आहे, तर जे मी इथे मशीन ठेवलेली आहे. तर आधी मी मशीनमध्ये कपडे तर धुवायची, पण नेहमी ना निरमा यूज करायची. पण असं वाटत होतं की काही फरक पडत नाही, पण खरंच फरक पडतो. नेहमी लिक्विडच यूज केलं पाहिजे, कारण मशीन लिक्विडनी खराब पण होत नाही आणि कपडेसुद्धा लिक्विडनी खूप छान निघतात. आणि त्यामध्ये मी थोडंसं डेटॉलसुद्धा टाकून घेतलं, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहे, तर कपड्यांचा खूप असा घुमट वास येतो, म्हणून मग मी त्याच्यामध्ये डेटॉल यूज करते. त्यानंतर मग आता नळ आलेच होते, तर चला म्हटलं आता पोर्चसुद्धा मस्तपैकी धुवून काढावा. तर मग पोर्च धुवायला घेतला आणि छान मस्तपैकी रगडून रगडून आज पोर्च काढला. तसं तर मी रोजच हे काम करते आणि याला माझा सहज अर्धा ते 1 तास निघून जातो, कारण पोर्च मोठा आहे, त्यामुळे हे सगळं क्लीन करायला खूप वेळ लागतो. आणि बाकीचे पण कामं असतात, सकाळचा टिफिन, बाकीचे कामं, झाडू पोछा, त्याच्यामध्ये असा वेळ जातो की माहीतसुद्धा पडत नाही. आणि मुलं कधी स्कूलमधून येतात हे सुद्धा माहीत पडत नाही, कारण मग मला 1 वाजेपर्यंत हे सगळे कामं पुरतातच. कारण मला एकही दिवस पोर्च क्लीन केला नाही की मला करमत नाही, कारण आता सवय पडली. आणि झाडाला पाणीसुद्धा रोजच द्यावं लागतं. आता पावसाळा आहे म्हणून थोडं कमी आहे, नाहीतर मग एरवी उन्हाळ्यात तर डेली पावसाळ्यात पाणी, उन्हाळ्यात पाणी द्यावं लागतं. तर माझं मिनी गार्डन कसं वाटलं ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या. तर आता मी इकडच्या जे बेडशीट टाकले होते ते धुवायला टाकून दिलेले आहे आणि आता ड्रायर करायला सुद्धा टाकलेले आहे. आणि इकडे लगेच मग मी पोर्च क्लीन करायला आलेली आहे आणि जवळपास आता झालेलं आहे. आणि आमच्याकडे 4-5 दिवसातून एकदा नळ आले तर मग बराच वेळपर्यंत राहतात. म्हणजे सकाळी आले तर मग 3 ते 4 वाजेपर्यंत राहतात. मग तेवढ्या वेळात आपले भरपूर असे काम होऊन जातात. तर झाले आता कपडे, हे बेडशीट ड्राय. आता 2-3 दिवस झाले आता पावसानं थोडं कमी केलं आहे ये जा, म्हणून मग मी आज वर टेरेसवर बेडशीट घेऊन आलेली आहे. तर बरेच दिवसानंतर सूर्याने आपला दर्शन दिलेलं होतं, म्हणून मग मी वरच टेरेसवर हे बेडशीट सुकवायला आली आहे. ऊन तर पडलेली होती पण भरपूर अशी हवा होती, तर मला खूप भीती वाटत होती की पॅराशूटसारख्या माझ्या बेडशीट तर नाही उडून जातील. <laughs> खूप घाबरत होती मी, पण फायनली तसंच झालंच आहे. दोन बेडशीट माझ्या उडून गेल्या आणि ओल्यासुद्धा झाल्या, कारण तिथे आज नळ आले होते तर टाकीचं पाणी खाली पडते जेव्हा टाकी भरते, बघा तुम्हाला दिसत आहे. तर मग एवढी मेहनत माझी खराब झाली आज. दोन बेडशीट त्या पाण्यामध्येच पडल्या होत्या आणि बाकीच्या मी चिमटे लावून केल्या होत्या व्यवस्थित, पण तरी आज हवा खूप जास्त होती, त्यामुळे असा काही प्रॉब्लेम झाला माझा. आणि आज आमच्या अनुनी ना खूप खूप गुड बॉयसारखं काम केलं होतं. बघा मस्तपैकी त्याने सकाळी त्याचे शूज धुवून काढलेले होते आज स्पोर्टचे आणि स्कूलचे. त्यानंतर मग आंघोळ वगैरे केली आणि थोडंसं स्किन केअर केलं, स्वतःचकडे लक्ष दिलं आणि इथेच काही माझे कामं थांबले नव्हते. त्यानंतर मला लगेच स्वयंपाकाला जायचं होतं. तर आज काल मी मार्केटमधून एक नवीन लिपस्टिक आणली होती, ते सप्लाय करून बघितली तर छान दिसत होतं. त्यानंतर मग आज होता चिकनचा बेत, तर मग मस्तपैकी चिकन बनवून घेतलं. आणि तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता, कारण मी तिकडे व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि मग लगेच जेवण करायला घेतलं. मुलंसुद्धा स्कूलमधून आले होते, तर या जेवण करायला. तर आज होता अशा प्रकारे होता आजचा दिवस. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथेच थांबते, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.